सोलापूर जिल्हा दूध उत्पादक संघातील असंख्य कर्मचाऱ्यांची देय रक्कम असल्यामुळे त्यांना अनेक दिवसापासून पगार तसंच त्यांचे ग्रॅज्युटी व प्रॉव्हिडंट फंडाचे पैसे देण्यात आले नाहीत. त्यामुळे समस्त कर्मचारी वैतागले आहेत. काहींना आपल्या मुलांचे शिक्षण पूर्ण करता येत नाही, ते आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. त्यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे यांच्याकडे येऊन आपले निवेदन त्यांना सादर केलं. शिवसेना जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे यांनी कर्मचाऱ्यांच्या थकीत देय रकमाबाबत प्रशासनात जाब विचारण्यासाठी दूध संघाचं कार्यालय गाठलं. या ठिकाणी त्यांनी प्रभारी व्यवस्थापकीय संचालक उत्कर्ष तानाजी चौरे यांनी अमोलबापू शिंदे यांच्याशी सविस्तर चर्चा केली. अमोलबापू शिंदे यावेळी बोलताना म्हणाले, जोपर्यंत कर्मचाऱ्यांची थकीत रक्कम मिळणार नाही तोपर्यंत संचालक मंडळाचा एकही मीटिंग होऊ देणार नाही व मीटिंगला आम्हाला बोलवावंच लागेल व कर्मचाऱ्यांच्या सर्व देय रकमा द्याव्यात अशी मागणी केली.
मग तसं
बघा, आज तुम्हाला साहेब तुम्ही खुर्चीत आहे, तुम्हाला जोरात बोललं तर कर्मचारी तुमचा वाईट वाटणार, असं कारण आहे. त्यांच्या आता पोटाच्या तीड पडली आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्ही पण उद्या आता तुमच्या तुम्ही किती महिने झाले पगार घेताय का नाही माहित नाही.
नाही,
बिन पगारी फुल अधिकारी इथं बसला, पण आता खुर्चीलाच बोलणार आम्ही. तुम्ही वैयक्तिक घेऊ नका, तुमच्यावर नाही आमचा. जे कोणी तुम्ही निघाला, तुम्ही इकडे आला, जे कोणी खुर्चीत बसेल त्या खुर्चीत आणि काय करा एक महिन्यानंतर आता तुम्ही सांगा. ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना आम्ही सगळ्याला नेणार आहे सगळं, आम्हाला टप्पे सांगा, तुम्हाला अधिकार आहे ते पण सांगा. हे देण्याचा बोलण्याचा अधिकार आहे का?
बापू, पुढच्या बोर्ड मिटिंग निघणार नाही त्यावेळेस तुम्हाला बोलून घेतो.
नाही, कधी बोर्ड मिटिंग आहे त्या दिवशी आम्ही इथे येणार काय?
नाही,
किती तारीख आहे?
नाही नाही.
मी तुम्हाला एक सांगतो, ज्या दिवशी बोर्ड मिटिंग आहे त्यांची बोर्ड मिटिंग आपल्याला घेतल्याशिवाय झालीच नाही पाहिजे. काय सांगलो, कोण याच्या येऊ दे, कसले संचालक, आपण पहिला घेतल्याशिवाय इथं कुठलीही गोष्ट घडली नाही. आम्ही ती तुम्हाला
मी तुम्हाला तुमच्या मी तुम्हाला काय म्हणलं, बोर्ड मिटिंग तुम्हाला आणि खाली नाही निघले.
कधी आहे बोर्ड मिटिंग सांगा. लक्ष ठेवून कोण राहणार आहे? आणि तुम्ही आम्हाला कळवा, तेवढं तरी करा. बघा, तुमचा विषय आम्ही चेअरमनची पाठवू, ते आम्हाला नाही नाही, 2 दिवसाआधी.
अहो, त्यात मला फायदा होणार नाही की माझे पैसे
चौरे साहेब, अजून एक मागणी आहे आमची. आमचा जी हिशोब आहे ते आम्हाला कळावा. बाबा माझ्याकडे माझं किती मिळणार आहे, तर किती मिळणार आहे, हिशोब आम्हाला कळावा.
नाही, ही आम्हाला आता द्या, म्हणजे या 2 दिवसात आम्हाला
तुम्ही रिटायर राजीनामा दिला तुमच्या आजच्या 31/3
पर्यंत कर्मचाऱ्यांबरोबर
मेसेज टाका आम्हाला.
एक मिनिट, तुमच्या सहित द्या, तुमचे पण पैसे आम्हीच वसूल करून देतो.
ठीक आहे,
कारण तुमचे अडकलेत ना, तुमचे पण आम्हीच आंदोलन करल्यानंतर पण मिळणार ना, यांचे मिळाल्यावर तुमचे पण मिळणार आहे.
भेटणार त्याला काय सही करता ह्यांचं करता माझी बी सही करणार मी ना.
म्हणून मला तुमचे पण तेव्हा मिळणार आहेत, त्यासाठी तुम्ही या आंदोलनाला ताकद दिली पाहिजे. आता आम्ही गप बसणार नाही. आपलं बोलणार का?
आम्ही आता गप बसणार नाही. आम्हाला ह्या विषयामध्ये आता तुम्ही म्हणता आम्ही पण पहिला टप्पा आहे, पण पुढच्या वेळेस आज तुम्ही मला वाटतं आमचा कर्मचारी इथं आंदोलन करत असताना म्हणजे तुमचाच कर्मचारी तुम्ही त्याला आज पोलिसांच्या ताब्यात दिलाय. हे एकदा झालं ठीक आहे, नंतर आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन झालं ऑफिसमध्ये तर काय उपयोग आहे?
काय झालं सांगू आता?
कायदा हातात घेऊन कोणतंच आंदोलन करायची आजची तर तारखेला इच्छा नाही आहे, पण तुम्ही तशी परिस्थिती आणलात तर आम्हाला करावं.
पोलिसांना काय दिलं होतं साहेब, त्यांनी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळाला त्यांनी काय लिहिलं होतं अर्थी व्यक्तिगत उत्कर्ष चोरी मी जबाबदार राहील. आता मी माझ्या काय त्याचं काय प्रकरण आहे काय नाही, मी वैयक्तिक माझ्या दुश्मनीचे आहे का, म्हणून मी सीपी साहेबांना काय दिलं बाबा माझं जर काय झालं तर जबाबदार कोण? त्यांनी मला धमकी दिली किंवा तुम्ही XYZ म्हणून फोन मी आणला, मला सांगा मग तुम्ही रितसर उपोषण तुमचा अधिकार आहे, बरोबर नाही? पण तुम्ही माझ्या वैयक्तिक शिकायला म्हणून मी त्याला मी कबाडे साहेबांना भेटून
आम्ही नाही तर मी इथून कबाडे साहेबांपाशी जाऊन आंदोलन करायला गेलो.
नाही नाही,
पुढचा आंदोलनाच्या बाबतीत तुम्हाला आमची वैयक्तिक तुम्ही काय बोला, आता पहिली गोष्ट वेगळी आहे.
हा,
पहिला तुम्ही कर्मचाऱ्याला धक्का धुका ते असं करून जात होते, आता तुम्ही असं जर गेले तर माझ्याकडे कोणी यायचं नाही मग परत. काय सांगालो, मी जी भूमिका घेईल ती भूमिका सगळ्यांनी घ्यायची नसेल आणि मी जेव्हा घेईल तेव्हा मग कोण पण असू दे या पदावर, मी तुम्हाला वैयक्तिक नाही, तुम्हाला अजून मी सांगतो ही पद आहे म्हणून तुमच्याशी बोलतो. तुमच्या जागी कोणी बसला काळा गोरा आम्ही त्याशीच बोललो असतो, तुम्ही या खुर्चीत बसला म्हणून तुमच्याशी बोलतो. तर आमचं मत आहे आंदोलन पुढचं जे असणार आहे ते आज फक्त तुम्हाला याची सिव्हिरिटी सांगायला आलो. इतके दिवस हे कर्मचारी तुम्ही कसंही सांगितलं जात होते कशाच्या, आज नव्हतं होईल, पण आता तशी परिस्थिती नाही. संघ आता परत चालू होईल अशी परिस्थिती आहे का? 100% होणार नाही. बर झाला, आम्ही लिहून देतो, आमच्यातलं कुणी काम करणार नाही, तुम्ही नवीन पिढी घ्या, नवीन लोक घ्या. ही सगळी माणसं आता डंगर झालीत, वयस्कर झाले, त्यांच्या अडचणी झालीत. आता यांचं मेडिकल आहे, यांचं सगळ्याला आजार आहेत, आता कोण काम करणार आहे का? त्यांच्या हिशोबाने करणार आहे का?
आमची लेकरं सुद्धा इकडे येऊ देत नाही.
काय झालेलं वस्तुस्थिती आहे. नाही नाही, आमची लेकरं सुद्धा इथे येऊ देत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
चालू जर झाला तर पुढील कारकिर्दीत चौरे साहेबांना शुभेच्छा.
नाही नाही,
पुढील काम करण्यात
चालू होणार, चालू होणार, काही होणार, चालू होणार.
काही करा, चालू करा,
आत्मविश्वास आहे त्यांना. आत्मविश्वास आहे
चालू
संघ चालू राहावा.
एवढी मोठी संस्था बंद करून काय करायचं?
नाही नाही, संघ चालू राहिला पाहिजे, शिस्तीने संघ चालला पाहिजे.
शेतकऱ्याला बी दोन पैसे संघ चालू राहिला तरच दुधाच्या माध्यमातून मिळतात, नाहीतर लूट चालू होती खाजगीची.
त्यामुळे
पण ज्या लोकांनी संघ ही उभा
आम्ही बरोबर व्हॉट्सअप जागा
हा हो, पण असं म्हणल्यावर कसं व्हायचं, अण्णा एसटीने गावाकडे नाही ते यायला पैसे नाहीत असं म्हणलं. आता सांगितले पुन्हा तर उसने घेऊन पैसे आले म्हणून सांगायला कर्मचाऱ्याची व्यथा आहे. हा काय म्हणले आणि मी 500 रुपये दुसऱ्याकडनं उसने घेऊन इथपर्यंत आलो म्हणून सांगायला लागले, असं म्हणल्यावर कसं व्हायचं?
आजार आहे साहेब मला.
बघा
सगळ्यांना माहिती आहे,
बरं,
हे पोच केले तर उत्कृष्ट होतं, उत्कृष्ट आमच्यातच होतं हे बी. म्हणजे यांना बी आता ही असं करायचं तर जिल्हाधिकारी समजायला पोच केले.
मी
6 महिने झाले. संघाला दिलेलं पत्र.
माझ्याकडे पद घेऊन झाले 4 महिने. मी काय पहिलं पदाधिकारी नव्हतो. पहिली MD गेल्यामुळे मला चार्ज दिला, प्रभारी दिला. तर मग आता हे मी मला हे सगळ्यांचे व्यथा माहिती आहे. मी याच्यातच आहे, मी काही वेगळा नाही.
मग कसं करणार? मग इथं जर असं बसवलं असेल तर कसं होणार?
जागा विकल्याशिवाय कुठलाही पर्याय होणार नाही साहेब. जागा ह्या महिन्यात विक्री होती 100% आणि पहिलं प्राधान्य कर्मचाऱ्याचे पगार आणि ग्रॅज्युएटी द्यायचं आहे.
फंड भरायला लागतो पहिला.
पण ती फंड आणि ग्रॅज्युएटी कर्मचारी त्याशिवाय दुसरं कुठलंही कामकाज होणार नाही. या महिन्यात जागा विक्री कसल्याही परिस्थिती होती.
हो साहेब, मग तर काय करावं? म्हणजे मला का?
3
आतापर्यंत बोललो नाही, बोलू का?
ठीक आहे, बोला बोला, ऐका.
त्या लेकरं बाळाला काय वाईट तुम्हाला माहिती आहे का? मी सांगू का इथं रडत?
काय?
हा, हो, मी साहेबांचा मुलगा आहे, मी तुम्हाला जास्त बोलत नाही साहेब. मी हात जोडून सांगतो, जेवढी पण रक्कम आहे संघाकडनं आमचे सगळ्या कर्मचाऱ्यांनी मी भरतो. लवकरात लवकर मिळावी ही माझी विनंती आहे.
मग लवकर
हात जोडून सांगतो. अहो चेअरमन मध्ये गेले, चला गेले, ते काय पाहणार झाले का?
नाही, ठीक आहे, ऐका.
अहो साहेब, मी मध्ये
भावना आहे. ही सगळ्यात महत्वाचं त्यांची ही भावना आहे.
माझी मी बी त्यातलेच आहे. माझी भावना
तुम्ही एक आहात, पण आज तुम्ही पदावर इथं बसलाय.
बरोबर आहे की.
तुम्ही उद्या त्याला तुमची नाही झालं, तुम्ही इकडे आंदोलनात येणार, त्या दिवशी आपण सगळे मिळून ती जी कोणी बसले पदावर त्या खुर्चीत, आज आम्ही तुम्हाला भेटायला आलो नाही तर त्या खुर्चीत बसलेल्या माणसाला भेटायला आलो.
मी पदावर आल्यापासून कर्म पहिले करायचा 100% प्रयत्न केला आता आणि ह्या महिन्यात
काय केलं तुम्ही आल्यापासून? काय किती लोकांचे भरले ह्याचे पैसे?
कुठले?
प्रायव्हेट फंडाचे ह्याचे?
फंडाचे पैसे मी आज नाही पडत. फंडाचे पैसे 5
30 महिन्यापासून आहे. मग आता कसं करायचं ते फंड?
आता इथं त्यासाठी चेअरमन साहेबांचा काय करायचं सगळं डिटेल्स सांगितले. या पुढच्या माणसानं सांगितलं होतं जागा विक्री हे पर्याय एक पहिला पर्याय आहे आणि या महिन्यात कसल्याही पैसे जागा आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.